नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्याला श्री स्वामी समर्थ. आज मी बनवत आहे बटाट्याचे पराठे. त्यासाठी मी 2-4 हिरवी मिरची घेतली आहे, लसूण घेतला आहे आणि ते असं छान म्हणजे मिक्सरमधून काढणार आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे आणि मी आता मिक्सरमधून काढते. त्यानंतर मी एका साईडला बटाटे घेतले, बटाटे सोलून घेते. बघू शकता तुम्ही, खूप सोपी पद्धत आहे आणि खूप लवकरही होतात आणि हिरवी मिरचीमध्ये खूपच चवीला पण लागतात. तुम्ही पण करून बघा. असे छान सोलून घेतलेत. आज मुलांची शाळा जरा लवकर सुटली, शनिवार होता, त्यासाठी मुलं थोडे लवकरच आले होते घरी, म्हणून मी सकाळीच तयारी करून ठेवली होती. त्यानंतर मग पीठ भिजवलेलं होतं, असं ते हिरवी मिरची आणि लसूण वाटलेलं असं मिक्स केलं, त्याच्यामध्ये मीठ घालून आणि थोडंसं किंचित लिंबू घातलं मी. तुम्ही धनिया जिरा पावडर पण घालू शकता, कारण की मी नाही घालत. मी हिरवी मिरची, लसूण जरा जास्त आणि थोडंसं लिंबू, आणि मग नंतर असं एक गोल गोल करून आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरून घेतल्याच्यानंतर असं हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं. बघा फुटत पण नाही आहे. हलक्या हलक्या हाताने म्हणजे असं गोल व्यवस्थित करून घ्यायचं. त्यानंतर असं थोडंसं खालून आणि वरून थोडंसं पीठ लावायचं आणि असं हलकं हलक्या हाताने लाटून घ्यायचं. असं लाटून घेतलं. सौरभला खूपच घाई झाली होती, भूक पण लागली होती त्याला, म्हणून पहिला एक लाटला आणि त्याच्यासाठी अगोदर दिला. बघा तुम्ही पण करून बघा, मुलांना पण आवडतील आणि कमी वेळेमध्ये होतात आणि खूपच सोपी पद्धत आहे ही. हे बघा, कुठे चिटकला पण नाही किंवा फुटला नाही. प्रत्येकांच्या सोबत असं होतं, कधीतरी बनवायला गेलं की कुठं तुटला कुठं फुटला, असं काहीही होत नाही. हे बघा, असं एक खालची साईड भाजून घेतली. आता थोडंसं आपण तूप लावूया. तूप लावून वरच्या साईडला असं पलटून घेतल्याच्यानंतर एक खालची साईड भाजून घेऊ आपण आता. बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि असं छान भाजून घ्यायचा लाल थोडासा चौकून. हे बघू शकता तुम्ही. आणि हा पहिला पराठा सौरभला दिला, त्याला खूपच भूक लागली होती. तुम्हाला पण आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कसे बनवता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया परत एक नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.